पोलिसांच्या बंदोबस्तात श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयास दान दिलेल्या जमिनीवरील अतिक्रमण हटवले. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार कारवाई. मूर्तिजापूर येथील दानशूर व्यक्तिमत्व असलेल्या श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख यांनी मूर्तिजापूर येथील रुग्णालयास एकूण दीडशे एकर जमीन दान दिलेली आहे. त्यापैकी तालुक्यातील दताळा या गावी येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयाची गट क्रमांक चारशे पंचेचाळीस मधील क्षेत्रफळ पंधरा पॉईंट त्रेचाळीस हेक्टर शेत जमीन आहे. सदर जमीन श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख रुग्णालयाच्या मालकीची जमीन असून ही जमीन रुग्णालयातील गोरगरीब जनतेच्या उपचारासाठी येणारा खर्च जमिनीपासून मिळणाऱ्या महसुलातून करण्यात यावा या उद्देशाने दान म्हणून देण्यात आली आहे. दान म्हणून देण्यात आलेली जमीन हडपण्यासाठी बऱ्याच लोकांनी आटापिटा चालवलेला आहे. या जमिनीवर सुनील मुंगुटराव सुनील मुंगुटराव देशमुख व अक्षय सुनील देशमुख या व्यक्तींनी अवैधरित्या अतिक्रमण करून ताबा दाखवून शेतात घर व पिकाचा पेरा केला होता. याबाबत महसूल प्रशासनाच्या नोंदीनुसार सातबारावर कुठल्याही पिकाची नोंद नाही, परंतु शेतात पेरणी केलेली दिसून आली. याबाबत गावकऱ्यांनी तक्रार नोंदवली होती. तक्रारकर्ते अंबादास वाकोडे, रोहित सगणे, निलेश सोनोने, राजेश खांडेकर, भीमराव खांडेकर, गुलाबराव राऊत, शांताराम गावंडे, रवी सगणे, जयंत वाघ, चेतन खांडेकर या गावकऱ्यांनी महसूल प्रशासनाला दिलेल्या तक्रारीनुसार महसूल विभागाने सदर अतिक्रमण हटविण्याची कारवाई पूर्ण केली. महसूल प्रशासनाने पत्र देऊन चोवीस तासांचा वेळ दिला होता, परंतु शेतीवर अवैधरित्या अतिक्रमण करणारे सुनील मुकुटराव देशमुख यांनी दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी प्रशासनावर दबाव निर्माण करण्यासाठी आपल्या जीवाचे बरे वाईट करण्याची धमकी देऊन अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला असता या पाच शोध असता ग्रामीण पोलिसांनी त्याला पकडून श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालय उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यानंतर ग्रामीण पोलिसांच्या बंदोबस्तात महसूल प्रशासनाने शेतातील कपाशी, गहू, हरभरा या पिकांवर जेसीबी व ट्रॅक्टरच्या सहाय्याने पिके पाडून गावातील संपूर्ण गुरेढोरे या पिकात चरण्यास सोडण्यात आली व शेतातील घरातील सर्व सामान काढून संपूर्ण घर जमीनदोस्त करण्यात आले. याचप्रमाणे श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख दवाखान्याला दान मिळ दवाखान्याला दान मिळालेल्या जमिनीवर नव्यानेच वसवलेले एकता नगर उदाहरण आहे. यात महसूल प्रशासनाच्या सानिध्याने गावातील धनाढ्य लोकांचा डोळा असल्याचं जनसामान्य नागरिकांच्या चर्चेला उधाण आले आहे. ज्या प्रकारे दाताळा येथील जमिनीवर कारवाई करण्यात आली, अशाच प्रकारे लक्ष्मीबाई रुग्णालयाची इतरही शेती मोकळी करण्यात यावी अशी मागणी जनतेतून करण्यात येत आहे. याकडे देखील रुग्णालय व महसूल प्रशासन काय कार्यवाही करते याकडे लोकांचं लक्ष लागून आहे. दताळा येथील सदर शेत जमिनीवरील अतिक्रमण दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या उपस्थितीत निवासी तहसीलदार रवींद्र राऊत, मंडळ अधिकारी राजेंद्र जाधव, तलाठी प्रमोद लांडगे, पवन जोत, वैभव राऊत, अजय तायडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीधर गुट्टे यांच्यासह P S I Chandan Wankhede, P S I Sanjay Khandare, P S I Deepak Kanade, Pramod Navalkar, Gajanan Sayyam, Shankar Khedkar, Rohit Thakur व मथुरा सोळंके, पायल लोखंडे, समाजकार समाजकर मॅडम, महिला पोलीस कर्मचारी पोलीस पाटील राजेंद्र काकड, लाखपुरी मंडळातील संपूर्ण कोतवाल कारवाई यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर हातगाव प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
तक्रार आमची अशी होती की ही शेती दोन हजार नऊमध्ये आम्ही केली होती गटामार्फत. हिरपूरचा बचत गट होता आणि त्याच्यानंतर दोन हजार दहापासून या व्यक्तीने इथं अतिक्रमण केलं आणि कोर्टामध्ये केसेस टाकल्या. कोणत्याच कोर्टात केस चालू नाही आहे आज रोजी. आज अकरा बारा वर्ष झाले. प्रशासनाची दिशाभूल करून हे सगळी एवढी मोठी जे महालक्ष्मी लक्ष्मीबाई देशमुख दवाखान्यासाठी जी जमीन ज्या व्यक्तीने दान दिली त्या व्यक्तीचे या जमिनीवर कुठलाही अधिकार नसून त्या व्यक्तीने दान देऊन हे हराशी होऊन याचा मोबदला दवाखान्यामध्ये जात होता. तर तो अकरा बारा वर्षापासून तो मोबदला थांबला, त्याची हराशी चालत होती. त्याच्यानंतर अकरापासून त्यांना अनलिगली ताबा दाखवल्यानंतर कोर्टात केस चालली तर त्याची हराशी झाली नाही. म्हणजे प्रशासनावर प्रेशर असल्या कारणाने त्याची हराशी झाली नाही, कारण कोर्टात केस सुरू आहे, नोटीस देऊन असं चालू होतं. तर मागच्या वर्षी आपले तसा जे याच्या आधी एस डी होते त्या एस डी साहेबांना ती शेती हराशी केली आणि हराशी केली असताना त्या हराशीमध्ये आम्ही गव्हर्नमेंट ट्रेझरीमध्ये चार लाख बा बहात्तर हजार रुपये आम्ही भरले. भरल्यानंतर आम्ही शेती आमची या व्यक्तीशी कुठल्याही प्रकारचा वाद नाही, आमचा कुठं काही वाद नाही, काही भांडण नाही, झगडा नाही. पण या व्यक्तीनं हराशी घेतल्यानंतर आम्ही हराशी घेतली, गव्हर्नमेंटकडून घेतली, आम्ही गव्हर्नमेंट ट्रेझरीमध्ये पैसे भरले. पैसे भरल्यानंतर या व्यक्तीनं आम्हाला बाकायदा कोर्टातून आम्हाला नोटिसा दिल्या. ज्या व्यक्तीनं हराशी घेतली त्या व्यक्तीला नोटिसा दिल्या. आमचा कुठल्याही प्रकारचा रोल नसून आम्ही पैसे भरले, आम्ही शेती वाहणार. ताबा आम्हाला प्रशासनात दिला, आम्ही ताब्यानुसार आम्ही हरभरा पेरला. आम्ही हरभरा घेत असताना आम्हाला या व्यक्तीचा खूप त्रास झाला. आम्ही त्या व्यक्तीला सांगितलं की आमचं तुमच्याशी भांडण नाही, तुम्ही प्रशासनाशी भांडा. आम्ही प्रशासनाकडून जमीन घेतली, आम्ही प्रशासनाशी भांडू, तुमच्याशी भांडण नाही. पण या व्यक्तींना काहीही नसताना आम्हाला कोर्टात उभं केलं आणि एकीकडे एवढे मोठे पैसे भरले, एकीकडे आम्हाला कोर्टात उभं राहावं लागलं. म्हणजे मग आम्ही प्रशासनाची कोणतीही मालमत्ता आम्ही कशी हराशीत द्यायची? आता त्यानुसार आम्ही तक्रार केली आता की यावर्षी प्रशासनाकडे आम्ही अशी तक्रार केली की या जमिनीची हराशी होण्यात यावी. तर या व्यक्तीने त्या जमिनीची हराशी होऊ दिली नाही. महसूल मंत्र्याकडून काही पत्र वगैरे आम्ही कलेक्टर साहेबाचे हातपाय सगळे क्लोज केले होते. त्याच्यानंतर आम्ही पत्रव्यवहाराचा पाठपुरावा केला, महसूल मंत्र्याकडे पाठपुरावा केला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.